नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला माझं कुंकू माझं अभियान माझं कुंकू माझा स्वाभिमान हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आले सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले यावेळेला विधानसभा मतदारसंघाचे उपजिल्हाप्रमुख संजय चव्हाण महिला आघाडीच्या शोभाताई पिसाळ उपजिल्हा संघटिका अश्विनीताई मोकळे मनिषाताई पाटोळी तालुका संघटक शहर संघटक सुनीताई थोरात कवयित्री सविताताई गावडे वर्षाताई सरजे कामिनीते कोळी सरपंच मेघाताई मलमे महिला आघाडी सजिटणीस रुपाताई सावंत मिनालताई माळी अश्विनताई माळी शोभाताई कचरे बाळाताई साळुंखे लक्ष्मीबाई पोतदार दीपालीताई सावंत मीनाक्षीताई सूर्यवंशी वंदनाताई लोकरे सीमाताई माने युवासेनेचे प्रमुख प्रवीण चव्हाण तासगावचे उपतालुका प्रमुख पुराण मलमे शहाजी जाधव सचिन चव्हाण पंडित बापू राजमाणे प्रमोद सावंत प्र दिलीप कोळगुडे दत्तात्रय थोरात उत्तम भोसले संजय पाटील शंभूराज खरमाटे हनुमान सानप रावसाहेब खरमाटे राहुल माने दिलीप लुगडे र अमोल रसा दिलीप लुगडे पोपट मोरे सुमित माने प्रमोद दरेकर प्रदीप दरेकर केतन कोरडे उमेश पेटकर प्रदीप जाधव रावसाहेब खरमाटे राहुल माने आदी उपस्थित होते सौभाग्याचा अलंकार कुंकवाचा अवमान करणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारचा धिक्कार असो मिशन सिंधू अजूनही संपलेलं नसताना पाकिस्तानबरोबर बरोबर क्रिकेटच्या मॅचेस खेळणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो इस चुटकीभर सिंदूर की किंमत तुम क्या जाणव नरेंद्रबाबू बादु। नरेंद्रबाबूंचा धिक्कार असो देशासाठी रक्त सांडलेल्या सैनिकांच्या बलिदानाचा अवमान करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो सिंदूर नावाचं ऑपरेशन राबवत देशभर स्वतःची पाठ बडवून घेणाऱ्या आणि राजकारणासाठी सिंदूरचा वापर करणाऱ्या केंद्र आणि भाजप सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा शिवतीर्थ परिसर दनानून गेला यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांनी म्हटले की तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये देशासाठी रक्षण करणारी अखंड गावीच्या गावेसेवेवर लढत असताना अनेक जवानांनी आपल्या जीवाचे बलिदान देऊन या देशाचे रक्षण केलेलं आहे काही दिवसांपूर्वी भारतीय पर्यटकांवर आणि सैनिकांच्यावर हल्ला करून अनेक निष्पापांचा बळी घेऊन त्यांचं रक्त जातीवर सांडलं त्या रक्ताचा दाखला देत ऑपरेशन सिंदूर आणि पंतप्रधानांनी घोषणा केली पाणी आणि रक्त एका एक वेळेला वाहू शकत नाही माझ्या अंगात जोवर रक्त नाही तर सिंदूर आहे असं म्हणून देशाला एक प्रकारचा भावनिकता निर्माण केली आणि पाकिस्तानवर हल्ला चढवला त्यावेळेला पाकिस्तान हा आपला कायमचा शत्रू राहिलेला असून त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळणं हे भारत सरकारने आणि बी सी सी आयने करून या शहीदांच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे या गद्दार आणि देशाचं आव्हान केलेलं आहे त्यांनी देश सरकारमध्ये राहण्याचा काही एक त्यांना अधिकार नाही महाराष्ट्रात एकाच वेळेला हे आंदोलन सगळीकडे चालू असताना आज तासगाव कवटे महाकाळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे लोकसंधीत जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे दोन महिन्यापूर्वी दो दो भार जो भारतीय पर्यटकांच्या वर भारतीय जवानांच्यावर जो भॅड हल्ला पाकिस्तानच्या वतीने करण्यात आला त्या हल्ल्याचे आरोपी आजही सापडलेले नाहीत हे सापडलेले नसताना सुद्धा केंद्र सरकारनं पहिल्यांदा बघ्याची भूमिका घेतली त्याचबरोबर या केंद्र सरकारनं या बाबतीत कठोर पावले उचलायला पाहिजे होती इतक्या आतपर्यंत हे नापाक इरादे धरून पाकिस्तानच्या नागरिकांनी हल्ला केला पाकिस्तानच्या सैन्यानं हल्ला केला म्हणून सांगितलं गेलं आणि नंतर लोकांचा उद्रेक होतोय म्हटल्यावर मग ऑपरेशन सिंदूरची घोषणा केली पंतप्रधानांनी सांगितलं माझ्या अंगात रक्त नाही तर सिंदूर वाहतय आज ते सिंदूर थंड झाले का आज त्या सिंदूरची किंमत तुमची संपलेली आहे का आज तुम्ही त्या कुंकवाच्या सौभाग्याचा माता भगिनी विधवा झाल्या आमचा सांगली जिल्हा त्यातला हा तासगाव तालुका थोटेमरगाव तालुका मध्ये राजुरी सारखी गाव आहेत जी सैनिकी गाव आहेत देशासाठी बलिदान देणारी गाव आहेत देशासाठी लढणारी गाव आहेत देशाच्या सीमेवर अगदी काश्मीर पासून राजस्थान पर्यंतच्या सर्व सीमेवर बांगलादेश असू दे नेपाळ असू दे या ठिकाणी सेवा करणारे आमचे भारतीय जवान आहेत आमच्या ह्या हाडा मासाचे रक्त आमच्या मासा मातीतली माणसं आहेत यांच्या बलिदानाची किंमत सिंधूर ऑपरेशन मधन राजकारणात करून या भाजप सरकारनं वसूल केलेली आहे मात्र आज भारत पाकिस्तानची मॅच जी अबुधाबीमध्ये होत आहे त्या मॅचला परवानगी देऊन या भाजप सरकारनं मोदी सरकारनं देशद्रोह केलेला आहे त्यांनी देशाची माफी मागितली पाहिजे ही भूमिका शिवसेनेची आहे आज आमच्या महिला आघाडीच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे हळदी कार्यक्रम करून आज आमच्या ह्या महिला संकलित केलेले जे कुंकू आहे जे सिंदूर आहे मराठीत आपण कुंकू म्हणतो आणि हिंदीमध्ये सिंदूर म्हणतो ते सिंदूर उद्याच्याला स्पीड पोस्ट न पंतप्रधानांच्या निवासस्थानी पाठवण्यात येणार आहे महाराष्ट्रात एकाच वेळेला सर्व जिल्ह्यात सर्व विधानसभा मतदारसंघात हे आंदोलन होत आहे आणि तासगाव गोटेमकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये हे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि यात केंद्र सरकारचा ह्या घेतलेल्या भूमिकेचा निषेध केला अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा